shreeswamisamarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा तेरा फेब्रुवारी म्हणजेच शुक्रवारी आली आहे विजयाएकादशी. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. शास्त्रानुसार एकादशी तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी व्रत करणे महत्त्वाचे मानतात. हे एकमात्र असे व्रत आहे ज्याचे पुण्यफळ तुम्ही दुसऱ्या व्यक्तींना देखील दान करू शकतात. याशिवाय हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतं. धार्मिक मान्यतानुसार जो व्यक्ती हे व्रत करेल त्याला शत्रूवर विजय मिळवता येतो. करिअर, व्यापार, नोकरीत येणाऱ्या सर्व अडचणी, बाधा दूर होतात. त्यामुळे या एकादशीला व्रत करून विधिवत पूजा आणि मंत्रपठण केल्याने देवांची कृपा प्राप्त होते. या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामांनी लंका विजयापूर्वी या विजया एकादशीचा उपवास करून संकल्प केला होता. हा उपवास केल्याने भक्तांचे रोग आणि दुःख दूर होतात आणि शत्रूचा पराभव होतो. विजया एकादशीचे व्रत केल्याने मोठे पुण्य मिळते आणि कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. विजया एकादशीच्या दिवशी गोरगरिबांना पिवळे कपडे दान करणं शुभ मानलं जातं. यामुळे संपत्तीत वाढ होते आणि जीवनातील समस्या कमी होतात. तसेच या दिवशी आवर्जून तांदळाचे दान करावे. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि पापांचा नाश होऊन मोक्षाची प्राप्ती होते. तसेच गाईच्या तुपाचं दान करणाऱ्याला समाजात मान सन्मान मिळतो. तसेच कुंडलीतील शुक्र आणि गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. तसेच एकादशीला तीळ आणि गुळाचे दान करावे. यामुळे आरोग्य चांगले राहते आणि मानसिक शांती मिळते. यंदा एकादशी तिथीला एक दुर्मिळ योग घडत आहे. या दिवशी भगवान सूर्य आपली राशी बदलून कुंभ राशीत प्रवेश करतील आणि पुढील तीस दिवस या राशीत भ्रमण करतील. याला कुंभ संक्रांत असे म्हटले जाते. कुंभ संक्रांतीला सौभाग्य आणि शिवयोग तयार होत आहे. मूळ आणि पूर्वाषाढ नक्षत्राचेही संयोग आहेत. या योगांमध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येकाने आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा हे साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. आंघोळीला पाणी कट काढायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, जर शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे फोटो असेल श्रीहरी विष्णूंचा, त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं. तर मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना अष्टगंध लावून घ्यायचं, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. तसेच त्यांना आवर्जून तुळशीचं पत्र अर्पण करायचं. तुळशीचे पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. माता लक्ष्मीशी सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच या दिवशी तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणाचा जप हा करायचा आहे. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. तसेच तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला आरती करून देवांना नैवेद्य दाखवून व प्रसाद वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला व्रत करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची, ब्राह्मणांना दान करायचं आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं. आणि चौदा तारखेला म्हणजेच चौदा फेब्रुवारीला पारण वेळ ही सकाळी नऊ वाजल्यापासून तुम्ही नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत व्रत हे सोडू शकता. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूने सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून विजया एकादशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आणि तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ती म्हणजे पिवळी केळी. पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि गाईला पिवळी केळी खायला दिल्यामुळे कुंडलीतील गुरुदोषापासून मुक्ती मिळते आणि वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. तसेच आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला गुळाचा खडासुद्धा गाईला खायला द्यायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून गाईला अशी हे गुळ आणि पिवळी केळी खायला द्यायची आहेत. आता तुम्हाला गुळ आणि केळी खायला देणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह मजबूत झाला तर आपल्याला नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. तर या तीन वस्तू वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू खायला देऊ शकतात किंवा अगदी तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या हातातनं खायला द्यायच्यात. कारण असं म्हटलं जातं गाय गाय जेव्हा आपल्या हातातनं या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणी प्यायला द्यायचं आहे. तिच्या भोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. तर गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. एकादशीच्या दिवशी ही गोसेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जो भक्त ही गोसेवा करेल त्याच्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.